नागपुरात प्रेम त्रिकोणातून एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना मंगळवारी रात्री गणेशपेठ येथील गाडीखाना मैदानासमोर घडली. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे, ज्यात एका तरुणीचाही समावेश आहे.
मृत तरुणाचं नाव अमन मेश्राम आहे, जो सेल्समन म्हणून काम करायचा. अमनचं गेल्या तीन वर्षांपासून तेजस्विनी कावळेसोबत प्रेमसंबंध होते. अमनला तिच्याशी लग्न करायचं होतं, परंतु तिनं नकार दिला होता. दरम्यान अमित शिवलकर सोबत तेजस्विनीचं सूत जुळलं. अमित एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतो, तर तेजस्विनी डीमार्ट स्टोअरमध्ये काम करते. मंगळवार रात्री तेजस्विनीनं अमनला गाडीखाना मैदानाजवळ भेटायला बोलवलं आणि अमितलाही तिथे बोलवलं. अमित त्याचा मित्र हेमंत बागडेसह घटनास्थळी पोहोचला आणि तिघांमध्ये जोरदार वाद झाला. दरम्यान अमितनं अमनवर धारदार शस्त्रांना हल्ला केला, ज्यात तो गंभीर जखमी झाला. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि अमनला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. गणेशपेठ पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा करून अमित शिवलकर, हेमंत बागडे आणि तेजस्विनी कावळे या तिघांना अटक केली आहे. पोलीस आता घटनेच्या इतर पैलूंचा तपास करतायत.
जो यातला जो जे दोन आरोपी आहेत दुसरे बाकीचे, त्यातला जो मुख्य आरोपी आहे अमित रामराव शिवरकर, हा तिथे आला. त्याने सुद्धा त्या मुलीसोबत, त्या मुलासोबत, मृतकासोबत वाद केला आणि त्याला स्वतःकडचा जो चाकू होता तो चाकू त्याच्या डाव्या बाजूला इथं छातीच्या जवळपास मारल्यामुळे ह्या इसमाचा जागीच मृत्यू झालेला आहे. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण या तिन्ही आरोपितांना, ज्याच्यामध्ये दोन महि दोन पुरुष आणि एक महिला, या तिन्ही आरोपितांना आपण अटक केलेली आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास आपण आता सध्या करीत आहोत.